ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
योगेंद्र थोरात यांनी आयोजित केलेल्या गाण्याच्या मैफिलीत रसिक मंत्रमुग्ध, गाणी ऐकण्यासाठी नागरिकांची तोबा गर्दी. मिरजेतील बालगंधर्व रंगमंचावर माजी कार्यसम्राट नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या संकल्पनेतून आणि फैयाज नरवाडे यांच्या प्रस्तुतीतून सलामत रहे दोस्ताना हमारा या गाण्याच्या निमित्ताने रफी साहेब आणि किशोर कुमार यांच्या स्मरणार्थ भव्य मैफिल आयोजित करण्यात आली.
या संगीत महोत्सवाला रसिक प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात वाहिद पठाण, निलेश जोशी, आसिफ मरब आणि असलम बागवान यांनी रफी साहेब व किशोर कुमार यांच्या अजरामर गाण्यांना आपल्या आवाजातून जिवंत केले. त्याचबरोबर लेडीज व्हर्सटाईल सिंगर्स सीमा सोनार, नम्रता गोरख आणि सुजाता पाटील यांनीही आपल्या सुमधुर गाण्याने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमासाठी कोणतेही प्रवेश शुल्क ठेवलं नव्हतं, त्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. बालगंधर्व येथे प्रचंड गर्दी उसळली होती. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते झाले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे उपस्थित होते. अधिकारी वर्गासह सर्वांनीच गाण्याचा मनमुराद आनंद घेतला. आमदार सुरेश खाडे यांनी योगेंद्र थोरात यांच्या उपक्रमाचे कौतुक केलं. थोरात परिवारही या प्रसंगी उपस्थित होता. एकूणच रफी साहेब आणि किशोरदांच्या स्मरणार्थ भरवण्यात आलेल्या या सुरेल मैफिलीत संगीत रसिकांना अविस्मरणीय असा अनुभव मिळाला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.